लहान पोरग मोठं मोठं होतच जातो, ते काही एकदम मोठं होऊ शकत नाही.
होत नाही.
तसा गरिबी थोडा थोडा सरकत जाऊ शकतो, म्हणजे त्याच्या ताकदीच्या हिशोबावर जाऊ शकतो. ती की तो लुटलालाच असतो असं नसतं. जो गरिबी कष्ट करून काय हे करतो, कष्ट करून उलट आपण मोठा आहे तो मोकळा राहील, पण गरीब कष्ट करून त्यातलं 4 रुपये ठेवून काहीतरी तो घडवू शकतो. तो तसं वर सरतो ते त्याला वर सरू द्या, खाली ओढून पाडायचा प्रयत्न कोणी करू नका.
बऱ्याच गोष्टी त्यांनी मला कॅमेऱ्याच्या पाठीमागे दाखवलेल्या आहेत की ह्या ह्या गोष्टी आपल्याकडे आहेत, पुरावे आहेत. बऱ्याच गोष्टी मी सुद्धा बघून थक्क झालो. मंडळी, जय जवान जय किसान. आपण 2 दिवसापाठीमाग अंकिताताईंची बाईट टाकली होती. बऱ्याच काही गोष्टी याच्या माध्यमातून घडल्या किंवा विठ्ठल नानांच्या विषयी. आता आपण बुधमध्ये आलेलो आहे विठ्ठल ड्रायव्हर यांच्या गोट्यावरती. सर्वात महत्वाची गोष्ट की बघा, हे सोशल मीडिया आहे, याच्यामध्ये आता संध्याकाळच्या 10 वाजलेले आहेत. 10 वाजता मी इथं आलेलो आहे मैदानातनं कातर खटावच्या डायरेक्ट या ठिकाणी आलेलो आहे की नानांना बाबा फोन केला की तुम्ही या, की ही जी बाईट 2 दिवसापाठीमागे टाकलेली, या बाईट संदर्भात आणि मला काही चर्चा करायची आहे, काही गोष्टी दाखवायच्यात, त्यासाठी या ठिकाणी नानांनी मला बोलवलं होतं. मी एक माध्यम आहे, कुठलाही युट्यूब चॅनल असेल किंवा काय असेल, एक चांगल्या वाईट गोष्टी दाखवणं आमचं काम आहे आणि आपलं बैलगाडी क्षेत्र हे आपल्याला टिकवायचंय. या बैलगाडी क्षेत्रावरती अनेक गोरगरिबांची पोटं भरतात. विठ्ठल नानाही काही मोठं माणूस नाहीत, त्यांनाही ड्रायव्हर क्षेत्रात आज लहानपणापासून काम, गाडी हाणून, ड्रायव्हर म्हणजे जीवावरचं काम आहे, गाडी हाणून आज इथपर्यंत येऊन पोहोचलेले आहेत. काल व्हिडिओ पडण्याच्या आधी विठ्ठल नानाला आपण सगळीजण डोक्यावर घेऊन नाचत होता. व्हिडिओ पडला की लगेच तुम्ही कमेंट करता. बऱ्यापैकी या क्षेत्रातली लोक कमेंट करणारी नसतात, बाहेरची असतात ज्यांना काय माहित नसतं. आपण थोडीशी विठ्ठल नानांची बी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की हा व्हिडिओ पडल्यानंतर किंवा मी स्वतः टाकला होता या चॅनलवरती माझ्या अंकिता ताईंचा व्हिडिओ, एक त्यांची जी भावना होती ती त्यांना यात व्यक्त केली होती. परंतु नानांच्या बी काही गोष्टी त्या त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करणार आहे. तर नाना, सर्वात महत्वाचं की काय तुम्हाला लोकांना सांगायचंय की जे आता परवा तर आपल्या धनाजीनं बाईट टाकली होतीच.
हो, टाकली.
हा, तर काय लोकांना सांगायचंय की तुम्हाला की या आताच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा तुमच्यावर जे आता आरोप केले होते माझ्या चॅनेलवरती केलं होतं, काय लोकांना सांगताल तुम्ही की बाबा या संदर्भात?
हा, ही जी आता हे मॅडमने जे केलेत, ही माझ्या सगळे आरोप चुकीचे केलेले आहेत.
हा
तर माझं एक असं म्हणणं आहे की कसं आहे, हे आरोप जे केले ही माझे सगळेच आरोप केलेल्याचा माझ्याकडे म्हणजे पुरावा आहे सगळा.
हा, म्हणजे हे आरोप खोटे आहेत म्हणून हे सिद्ध करायला तुमच्याकडे पुरावा आहे.
आणि माझ्याकडे सगळे पुरावे आहेत त्याचे.
हा हा, पुरावे.
तर पुराव्यासहित मी त्यांना त्यांना कधी बी असं ती 4 दिवसानं म्हणजे कधी बी त्यांना टायमिंग असेल त्यावेळेस त्यांनी मला बोलावं, त्यांची घरची घरचं कुटुंब माझं घरचं कुटुंब असून आम्ही कुठं बोलली ती म्हणली ह्या घरी आमच्या घरी नाही त्यांच्या घरी नाही कुठेही मध्ये आधी बसतो एक ठिकाणी आणि तिथं लाईव्ह हे करून सगळे मी त्यांचं जे प्रश्नाचे जेवढे आरोप केलेत माझ्यावर तेवढ्या प्रश्नाचं उत्तर मी त्यांना पुराव्यासहित देणार.
समोर असं तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना सर्वांना त्यांच्या घरचे लोक तुम्ही एकत्र बसावं.
हो कसं त्यांना हो सगळे एकत्र आम्ही त्यांच्या घरचे बसणार, सासरा दीर ही त्यांच्या मॅडम हे आम्ही सगळे घरगुती एक ठिकाणी बसणार, तिकडची इकडची, आणि त्याच्यानंतर लाईव्ह चालू करून ते सगळं प्रूफ दावणार मी.
हा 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 हा. म्हणजे आता ज्या गोष्टी ज्या आरोप केले तुमच्यावर किंवा ज्या गोष्टीविषयी त्यांना अंकिता ताईंना सांगितलेले, काय त्यातल्या गोष्टी खऱ्या असतील खोट्या असतील?
हा, जी आता आहे का नाही ती प्रेक्षक ठरवल. ज्यावेळेस लाईव्ह चालू होती त्यावेळेस कटिंग करता येत नाही.
हा हा.
लाईव्ह मध्ये प्रेक्षक ठरवल म्हणजे चूक कोणाच्या म्हणजे हे केलंय का, म्हणजे बैल हडपाचा प्रयत्न ते म्हणतात. ती सगळं मी आता सगळी ती घरची त्यांची आली का नाही ती सगळी त्यांच्या समोर मी का ती प्रूफ सहित धावतो त्यांना मी.
मग व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एवढं सांगणं की नानांचं
आणि कसं आहे जेव्हा बाकीचे जी काय चाललं आता आमचं एक 2-3 महिन्याची एक 3-4 महिने झाले तर बैल न्यालाय आमच्या इथनं त्यांनी, तर आमच्या त्यांचं आपलं म्हणजे आम्ही कुठे त्यांचं मुलाखतीत नाव काढत नाही, ती बी आपलं काढत नव्हती. आमचं त्यांचं तिकडे चांगलं चाललं होतं, आम्ही इकडे आपल्या एकामेकाचं आपलं चौकशी करून आपलं खुशाल होतो. पण ही मागणं जे कोण बंदूक ठेवून लढतोय त्यानं समोर येऊन भेडावं, माझ्या बन्याला त्यानं पुढं घालणार नाही, त्यानं समोर येऊन माझ्याशी भेडावं.
याचा अर्थ म्हणजे आता हा व्हिडिओ टाकल्यापासून तुमच्यावरती किंवा घरातल्या लोकांच्या वरती असा दबाव सुद्धा तुम्ही मगाशी बोलला.
हो हो दबाव येतो. आता मी सरांचं नाव लावतोय, आता जोपर्यंत जीवत नाही सिद्ध तोपर्यंत मी नाव लावू शकत नाही, कारण माझ्यावर भरपूर दबाव येते. त्या दिवशी मी बैलाचा व्यवहार केला, मी गेलो बैलाचा नोटरी करायला, तरी इथं त्यांच्या कोणी बाहेरची कोण आली त्यांनी कोण होती काय माहित नाही, पण ती तपास काढल्यावर आपल्याला लागणार आहे ती.
हा, नवीन बैल घेतलेला.
त्यांनी त्या बाहेरच्या त्या पोरास नेऊन दमदाटी शिवाय दाटी केला, बैल का विकलास म्हणून, असं म्हणजे चुकीचं होतंय. म्हणजे मला वरनं दबाव आणतात लोक, त्याच्यामुळे मी तोपर्यंत ही सिद्ध होत नाही तोपर्यंत मी थांबणार आहे नाव लावायचं त्यांचं. आणि आपल्याला महत्वाचं ही क्षेत्र टिकवायचं आहे.
नक्कीच मित्रांनो, आपल्याला राहायचं या क्षेत्रात.
ह्या क्षेत्रात आपल्याला राहायचं, ज्या क्षेत्रात आपल्याला नाव झालंय त्या क्षेत्रात आपल्याला ही क्षेत्र ती सोडून जायचं नाही कुठे.
मित्रांनो मुलाखत एवढ्यासाठीच घ्यायची की हो का राग द्वेष आज विठ्ठल नानांचा माझ्याविषयी किंवा कुणाच्या अंकिता ताई अजून बी बहीण म्हणतात ती की माझ्या बहिणीला किंवा काय, तर याच्यातून कोणताही राग द्वेष किंवा कुठली वादविवाद होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी आलो होतो.
नाही होणार.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आता 10 10:30 वाजलेले आहेत, तरी पण आपण विठ्ठल नानांच्या इथं आलो का, तर एक पेच प्रसंग असतो. आज घरातली त्यांच्या सगळी माणसं इथं उपस्थित आहेत, एक त्यांच्या बी चेहऱ्यावरती की बाबा हा आपल्या मुलाविषयी आपल्या भावाविषयी असं बोललं जातंय, त्यांनाही वाईट वाटतं. काय गोष्टी खऱ्या खोट्या आहेत आपण व्हिडिओच्या माध्यमातून ठरवूयात. तत्पूर्वी अंकिता ताईंना बी त्यांना सांगितलं की व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना या बसून आपण मिटवूया. आणि सोशल मीडियावरती हा जी बघणारे लोकांच्या माध्यमातून आपण जास्त कोणत्या गोष्टी म्हणजे त्यांनाही नावं ठेवू नका, विठ्ठल नानांनाही नाव, मी त्याही मुलाखतीत सांगितलं होतं, नावं ठेवू नका. हे माध्यम आहे, दाखवायचं काम आहे. खऱ्या खोट्या गोष्टी संपूर्ण तुमच्या समोर येतील. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि बघायला गेलं तर आता मैदानात मी आज गेलो होतो, ट्रोल करणारी लोक मैदानाच्या बाहेरची असतात.
बाहेरचे असतात.
बैलगाडी क्षेत्रातील जी पहिल्यापासून घडलेली आहेत आणि पहिल्यापासून
ही कसं आहे का, मला काय मी नाव कमवलेलं आहे, मला मान्य आहे. मला फुलं पडली, चार शिव्या पडल्या कमेंट मध्ये, मला फुलं पडली मी म्हणेन. पण एखाद्या लेडीजला कोण बी असो, कसं त्यांना कमेंट पडलेला आपल्याला ते बरोबर वाटत नाही त्या. त्याच्यामुळे कमेंट करणारा कोणी एकामेकाला वाईट कमेंट करू नका. चांगल्या कमेंट करू वाटल्या करणार, नाही कमेंट केल्या तरी बघा आपल्या गप्प बसा. त्यातनं काय तुम्हाला तोडगा निघेल तेवढा तुम्ही करू शकता. पण अशा एकामेकाला कमेंट वाईट करून काय उपयोग होणार? तुम्ही त्या एका वाईट कमेंट वादावाद वाढत जातोय.
आणि आपल्याला या क्षेत्रात नाना वाद करायचाच नाही.
ह्या क्षेत्रात वाद करायचा नाही आपल्याला.
हा करायचं नाही, कारण आपल्याला जगावलंय, वाढवलंय, नाव ह्या क्षेत्रानं दिलेलं आहे.
हो. आणि ज्याचा तुम्ही आता बघताय ज्याचा वाद झालाय ते कसं होते, क्षेत्र नाही चांगलं, वाद कसा तो मालक राहते बाजूला आणि तिसराच वाद करून बसतो. त्यात असं कोणी करूच नका. ह्या वादावाद करून कोणाशीच चांगलं होत नाही.
नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की समोपचारांना आपण सर्वांना बसा. अंकिता ताई असतील, त्यांच्या घरातील लोक असतील किंवा विठ्ठल नानांच्या घरातील सर्व लोक असतील, समोपचारानं
मी त्यांना सगळं प्रूफ सहित द्यायला तयार आहे.
हा खऱ्या खोट्या गोष्टी सगळ्या समोर मांडून ज्याही काय खऱ्या असतील आणि ही गोष्ट हिथच थांबावी. अजून ते म्हणतात ना लाईव्ह एकदा दाखवा, तो व्हिडिओ झाल्यानंतर ना असे व्हिडिओ सुद्धा पडू नयेत. त्यांनाही बैल घेतलेला आहे, त्यांनाही वाटलं की बैलगाडी क्षेत्रात आपलं आपण एवढं वर्ष करतोय, आता इथून पुढे वय झाल्यानंतर गाडी नाही आणणार, कमीत कमी मालक म्हणून तरी काम करू शकता म्हणून बैल घेतलेला आहे.
हो मालक, हो हो, बरोबर आहे.
नक्कीच मित्रांनो,
आणि माणसांना कसं वाटतंय की आता म्हणजे कोण बी असो मी असो, लहान पोरग मोठं मोठं होतच जातो, ते काही एकदम मोठं होऊ शकत नाही.
होत नाही.
तसा गरिबी थोडा थोडा सरकत जाऊ शकतो, म्हणजे त्याच्या ताकदीच्या हिशोबावर जाऊ शकतो. ती की तो लुटलालाच असतो असं नसतं. जो गरिबी कष्ट करून काय बी हे करतो, कष्ट करून उलट आपण मोठा आहे तो मोकळा राहील, पण गरीब कष्ट करून त्यातलं 4 रुपये ठेवून काहीतरी तो घडवू शकतो. तो तसं वर सरतो ते त्याला वर सरू द्या, खाली ओढून पाडायचा प्रयत्न कोणी करू नका.
नक्कीच मित्रांनो, हे शर्यत क्षेत्र आपल्याला टिकवायचंय. कोणी वाईट कमेंट करू नका. आणि नानांना सांगितलेलं आहे आपण सर्वांना समोपचारानं बसू आणि हा वाद मिटवू. या गोष्टी बऱ्याच गोष्टी त्यांनी मला कॅमेऱ्याच्या पाठीमागे दाखवलेले आहेत की ह्या ह्या गोष्टी आपल्याकडे आहेत, पुरावे आहेत. बऱ्याच गोष्टी मी सुद्धा बघून थक्क झालो की बऱ्याच गोष्टी दाखवलेल्या आहेत त्या. आणि ह्या गोष्टी व्हिडिओच्या पुढे येण्यापेक्षा सामोपचाराने ह्या सगळ्या गोष्टी मिटल्या तर बऱ्यापैकी व्यवस्थित होईल आणि हे क्षेत्र आपल्याला टिकवायचंय, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.